नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक सुगरणीला कोणीही सांगितल्या नसतील अशा भन्नाट किचन टिप आज आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. टीप नंबर एक, वर्षभर साठवणीचं तिखट लाल भडक रंगाचे व टिकाऊ होण्यासाठी मिरच्या थोड्या गरम तेलात परतून घ्या व नंतर कडक उन्हात वाळवत ठेवाव्या व नंतर त्या मिरच्या कुटून आणाव्यात. यामुळे आपलं तिखट खूप छान लाल भडक रंगाचं असं होतं. प्रत्येक भाजीमध्ये आपण तिखट टाकत असतो, तर या तिखटावरती आपल्या भाजीचं दिसणं अवलंबून असतं. यासाठी तुम्ही ही टीप ट्राय करा. टीप नंबर दोन, कोणतेही सूप बनवताना त्यात पुदिना व कढीपत्त्याची पावडर टाकावी. यामुळे सूपला खूप छान उत्तम असा वास येतो. अतिशय खास टीप नंबर तीन, पाणीपुरीसाठी पाणीपुरीच्या पुऱ्या बनवताना त्या खूप छान कुरकुरीत अशा होण्यासाठी पीठ मळताना रव्यामध्ये थोडं तांदळाचं पीठ मिसळावं. यामुळे पुऱ्या छान कुरकुरीत अशा होतात. तर पाणीपुरीसाठी पुऱ्या बनवताना तुम्ही ही टीप ट्राय करा. अतिशय खास टीप नंबर चार, इडलीसोबत खाण्यासाठी हिरवी चटणी बनवताना त्याच्यामध्ये फुटाण्याची डाळ किंवा हरभरा डाळ छान हलकीशी भाजून त्यामध्ये घाला. त्याच्यामुळे चटणीला खूप छान चव येते व आपली चटणी खूप छान अशी चविष्ट बनते. टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. टीप नंबर पाच, पुरणपोळी बनवताना जर चुकून पुरण आपले पातळ झाले असेल तर त्यामध्ये पुरण गरम करताना त्यात थोडा चिमूटभर सोडा घालावा. यामुळे पुरण छान आळून किंवा आटरून येते, ते अजिबात पातळ राहत नाही. तर पुरणपोळी बनवताना बरेच वेळा हा प्रॉब्लेम येतो की आपलं पुरण पातळ होतं. टीप नंबर सहा, कच्चा फणस कापताना हाताला व सुरीला तेल लावा. यामुळे हाताला चीक लागत नाही. अतिशय खास टीप नंबर सात, शेवग्याच्या शेंगाचा कडवट वास पातळ भाजीला येऊ नये यासाठी शेंगाचे तुकडे करून ते पाण्यामध्ये मीठ टाकून उकडून घ्याव्यात. यामुळे शेंगाचा कडवट वास आपल्या शेवग्याच्या शेंगाच्या रस्सा भाजीला अजिबात येत नाही. अत्यंत भन्नाट व उपयुक्त टीप आहे टीप नंबर आठ, पनीरची रस्सा भाजी बनवताना त्यामध्ये दही फेटून घाला किंवा काजूची पेस्ट, फ्रेश क्रीमचा वापर करा. यामुळे पनीरच्या भाजीला छान अशी चव येते. तर तुम्ही पण आपल्या सर्वांची आवडती पनीरची भाजी बनवत असाल तर ही टीप ट्राय करा. टीप नंबर नऊ, सकाळच्या घाई गडबडीत जर तुम्ही कामात असाल तर आणि गॅसवर दूध तापवायला ठेवलं असेल तर दुधाच्या पातेल्यावर आडवे लाटणे किंवा चमचा ठेवा, यामुळे दूध अजिबात उतू जाणार नाही. तर आपण घाईगडबडीत कामात गुंततो तोपर्यंत आपलं दूध उतू जातं, यासाठी ही टीप नक्की फॉलो करा. टीप नंबर दहा, मायक्रोवेव्ह स्वच्छ करण्यासाठी एका भांड्यात दोन कप पाणी घ्या आणि त्यात एक चमचा लिंबाचा रस घाला व नंतर मायक्रोवेव्ह हा पाच मिनिटे चालू राहू द्या आणि जेव्हा तो थांबेल तेव्हा त्याचा आतील बाजू किंवा भाग पेपर किंवा टॉवेलने स्वच्छ करा. ते स्वच्छही छान असं होईल आणि त्यातून चांगला वासही येऊ लागेल. तर तुमचा पण मायक्रोवेव्ह स्वच्छ करण्यासाठी किंवा साफ करण्यासाठी तुम्ही ही टीप नक्की ट्राय करू शकता. टीप नंबर अकरा, शिल्लक राहिलेल्या चपाती किंवा भाकरी खायचा कंटाळा आला असेल तर चपाती किंवा भाकरी मिक्सरमधून थोडेसे बारीक करून घ्या व नंतर कढई गॅसवरती ठेवून त्यामध्ये तेल टाकून जिरी मोहरीचा तडका द्या व नंतर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, हिरवी मिरची, बारीक चिरलेले टोमॅटो, भाजलेले शेंगदाणे घालून व थोडीशी हिरवीगार लुसलुशीत कोथिंबीर व आवडीनुसार व चवीनुसार त्यामध्ये मीठ घालून आपण ज्याप्रमाणे पोहे बनवतो अगदी त्याचप्रमाणे बनवा व हे चपाती व भाकरीचे पोहे चवीला खूपच छान टेस्टी असे लागतात. तर तुमच्या पण चपाती किंवा भाकरी शिल्लक राहिल्या असतील तर ही टीप ट्राय करा. टीप नंबर बारा, वांग्याचं भरीत करताना मसाला वाटलेला नसेल तर भाजलेले शेंगदाणे, आलं, लसूण, नारळाचा चव, कोथिंबीर याचे पाणी न घालता वाटण बनवले तरीही छान लागते. तर वांग्याचं भरीत करताना तुम्ही ही टीप ट्राय करू शकता. टीप नंबर बारा, कांदा चिरून चांगला वाळवा आणि त्याची मिक्सरला बारीक पावडर तयार करून ठेवा. जेव्हा भाजी जास्त तिखट बनेल त्यावेळेस तेव्हा ही कांद्याची पावडर एक चमचा भाजीमध्ये टाका. अत्यंत उपयुक्त व खास पुढील टीप आहे टीप नंबर तेरा, मसाले भात बनवताना तेलासोबत थोडंसं तूप त्यामध्ये घाला, यामुळे मसाले भात मोकळा मोकळा छान असा होतो. अत्यंत उपयुक्त टीप नंबर चौदा, मिक्सरच्या झाकणाची रबरी रिंग खराब झाली असेल तर ती लगेच बदलावी. प्रत्येक गृहिणीसाठी अत्यंत खास टीप नंबर पंधरा, प्रेशर कुकरच्या शिट्ट्या व्यवस्थित होत नसतील तर कुकरची रिंग पाण्यात भिजत घालत ठेवल्याने कुकरच्या शिट्ट्या व्यवस्थित होतात. तर तुमच्या पण कुकरच्या शिट्ट्या व्यवस्थित होत नसतील तर ही टीप ट्राय करू शकता. अत्यंत उपयुक्त पुढील टीप आहे टीप नंबर सोळा, तिळाचे तेल केसांना लावल्याने केस मजबूत होतात आणि केस गळणे थांबते. तर तुमचे पण केस गळत असतील तर ही टीप तुम्ही ट्राय करू शकता.
वरील टीप आवडल्यास मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.